सोलापुरातील गुरु नानक चौकातील जिल्हा रुग्णालयातील फर्निचरची निविदा प्रलंबित असून काम पूर्ण होण्यासाठी 6 महिने लागतील. तरी देखील आरोग्य विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रुग्णालय ताब्यात घेतले. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून रुग्णालय खासगी संस्थेला देऊन सुरू करण्याची घाई सत्ताधाऱ्यांकडून सुरू असल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदेंनी पत्रकारांशी बोलताना केलाय. जिल्हा रुग्णालयात 100 खाटा सर्वच आजारांवरील रुग्णांसाठी तर 100 खाटा महिला व बालकांसाठी असणार आहेत. या रुग्णालयात कर्मचारी भरती करण्यासाठी खासगी कंपनीला कंत्राट देण्यात आले आहे. या कंपनीद्वारे BAMS doctor, आशा सेविका, नर्सेस, वॉर्ड बॉय, तंत्रज्ञ आणि सफाई कामगारांची भरती केली जाणार आहे. भरतीसाठी कोणतीही परीक्षा न घेता अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून कर्मचाऱ्यांना नियुक्ती दिली जात आहे. त्यामुळे या पदांसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना सरकारी नोकरीपासून वंचित राहावे लागणार आहे. तसेच या भरतीत कोटा आणि पॉइंट लिस्ट नसल्यामुळे आरक्षणासाठी पात्र असलेल्या मागासवर्गीय उमेदवारांना नोकरी मिळणार नाही. तसेच या रुग्णालयाचे खासगीकरण झाल्यास उपचारासाठी येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना औषधोपचारासाठी भरमसाठ शुल्क मोजावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी खासगी कंपनीला दिलेले कंत्राट तत्काळ रद्द करून नियमानुसार भरती व्हावी. रुग्णालयाचे खासगीकरण करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांच्या आरोपांबाबत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी प्रतिसाद दिला नाही.